तर मित्रांनो, ही आपली टोकन केलेली तूर आहे जी की चारू आहे. हे बघा, खाली टोकन केलेली आहे. हिला आपलं मोकळं पाणी चालू आहे, ते तिकडे समोर मागे पाणी चालू आहे, कारण बेड पूर्णपणे असे उरलेले आहेत. तूर पाहू शकता कशी काय आहे. तर जवळपास तुरीच्या मधात आपण आठ ते नऊ फुटाचा अंतर आहे, तरी पण हा गॅप पूर्ण भरलेला आहे आणि तूर एकत्र झालेली आहे. हिला आतापर्यंत आपण जवळपास तीन फवारण्या केलेल्या आहेत कीटकनाशकच्या. त्याच्यासोबत जे आपण बुरशीनाशक वापरलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला फवारणी करता वेळेस दाखवून दिलेलं आहे. तुम्ही पहिले व्हिडिओ पाहू शकता, नसतील पाहिले तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओ पाहायला मिळून जातील. आणि अजून खूप सारे फुलंसुद्धा हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर आपल्याला चौथी फवारणीसुद्धा या तुरीला करावी लागणार आहे. तरी तुम्ही आतापर्यंत तुरीला किती फवारण्या केल्या कमेंट करून नक्की सांगा व चौथी फवारणी तुम्ही करणार आहे का नाही ते सुद्धा सांगा. तर तसेच आपल्याला चौथी फवारणी करायची आहे, तर चौथ्या फवारणीसाठी औषधं कोणते वापरायचे, तसे मी तर जे वापरणार ते तुम्हाला दाखवणारच आहे, तरी तुम्ही मला सजेस्ट करू शकता की हे हे औषधं वापरा म्हणून. तसेच सध्या तुम्ही तूर पाहू शकता कशी काय आहे. तर तशी तर आज खूप सारी धुई पडली होती, तर धुईमुळे सुद्धा खूप फुलांचं नुकसान होतं, तुरीचं नुकसान होतं. त्याच्यासाठी आपल्याला डबल एक फवारणी करायची आहे.